नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी सागर चव्हाण, Pranil Group of Companiesमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी द्राक्ष प्लॉटमध्ये आहोत. तर सध्या या प्लॉटची अवस्था एक 30 दिवसाची अवस्था आहे. वांज काढून याला एक 8-10 दिवस झालेत. बनची वाढही चांगली आहे, पण आर्ली कटिंगमध्ये थोडा पाऊस भरपूर असल्यामुळं झाडावरती तुम्हाला पिवळापणा दिसतोय. तर हा पिवळापणा दिसतोय, तर बाग छाटल्यानंतर एक महिन्याच्या पाठीमागं भरपूर पाऊस झाला होता आणि ह्या पावसामध्ये जे बाबा झाडांच्या, आता हे झाड आहेत, ओळे आहेत, ह्याच्यामधून पाणी वाहून जाणार, त्याच्यामुळे जे आपले काय बाबा पोषक मूलद्रव्य आहेत हे लिचआउट झालेले आहेत. आणि सध्या आपल्याला हे पोषक मूलद्रव्ये द्राक्ष बागेला भेटणे महत्त्वाचे आहेत. पुढे जाऊन आता जी आपली कंडिशन येणार आहे, प्रीब्लूम अवस्था, अंडागळ अवस्था, या अवस्थेमध्ये जर आपल्याला द्राक्ष बागेमध्ये जर पोषक द्रव्ये कमी पडले तर आपल्याला ह्याचा भरपूर नुकसान होऊ शकतं. जास्त अंडागळ होणं, त्याच्यानंतर शेंड्याची वाढ चांगली न होणे, त्याच्यानंतर आपल्या पानावरती जी बाबा जी काळोखी आहे ती चांगली टिकून न राहणं. तर याच्यासाठी आपल्याला द्राक्ष बागेला हे जे बाबा काय पोषक मूलद्रव्ये द्यायचे आहेत तर ते आपण pranil agri या कंपनीचं आपण पोषक हे किट आपण द्यायचं आहे ड्रिपनं. तर या किटची वापरण्याची पद्धत, हे ड्रिपनं एकरी एक किट 200 लिटर पाण्यातून द्यायचं आहे. तर याचा तुम्हाला पुढे जाऊन जी काय बाबा फ्लॉवरिंग कंडिशन, प्रीब्लूम नंतर जी काय फ्लॉवरिंग कंडिशन आहे याच्यामध्येही तुम्हाला बदल दिसून येतील. की द्राक्ष बागेमधील एकसारखं फ्लॉवरिंग येणं, तर एकसारखं फ्लॉवरिंग येणं तर आपल्याला झाडातील जी बाबा काय फॉस्फरसची लेवल आहे ती एकसारखी ठेवणं, याच्यामुळे तुम्हाला झाडावरती आपल्या वेलीवरती काळोखी चांगली दिसेल आणि तसेच एकसारखं फ्लॉवरिंगही आलेलं दिसेल. धन्यवाद.